विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, सुप्रभात सर्वांना. आजचा आपला अडतीसावा दिवस. चांदोद येथे आपण आहोत आणि चांदोद येथे आपण या शिवालयामध्ये, या आश्रमात थांबलेलो आहोत. खूप सुंदर दृश्य इथून आहे, कारण की दोन नदीचा संगम आहे. बघा, ही आपली नर्मदा मैया इथून येते आणि ही एक नदी इथून येते. आणि आम्हाला सांगितलं की या नदीतून तुम्हाला क्रॉस करायचं आहे किंवा पुढे एक ब्रिज आहे, मासा रोडवरून जायला लागेल. पण ही नदी फार खोल आहे, पण तो बोलते का जास्त नाही, डोप्यापेक्षा वरती. पण त्यात तेवढं कशाला रिस्क घ्यायचं, एक दोन किलोमीटर एक्स्ट्रा चालू ना, अजून काय. चला तेवढं चालूयात, नाही तर इथून क्रॉस केलं असतं. पण सकाळ सकाळी थंडी वाजते आणि परत सगळे ओलं होऊन जाईल, परत सगळे ते प्रश्न उत्तर, त्याच्यापेक्षा नको, आपण रोडने जाऊया. चला, श्री विठ्ठल नर्मदे सुप्रभात पुन्हा सगळ्यांना. आज अडतीसावा दिवसाची सुप्रभात झालेली आहे. चला, श्री विठ्ठल. पहाटे पहाटे खूप सुंदर असा जंगलाचा मार्ग. थंडी आहे आज, पण थंडीचं कारण असं आहे का काल आहे ना इथं पाऊस पडला आणि त्या पावसामुळं वातावरण जरा थंडी थंड झालेलं आहे. खूप छान वातावरण झालं. सकाळी चालायला पाहिजे असं काय वाटत नाही, पण दुपारनंतर परत तो गरमी होते. त्याच्यापेक्षा सकाळी पाहिजे तेवढी थंडी असली ना तर माणूस पटापटा पटापटा चालतो. चला, हे बघा नर्मदे हर. सुंदर. आणि बाजूला आपल्या एक मैया वाहत आहे, मगाशी दाखवलेली ती. याच मैयेला आपल्याला क्रॉस करायचं आहे. चला, नर्मदे हर. खूप सुंदर आणि खूप रिस्पॉन्स येत आहे आपल्या त्या गोष्टीला. नर्मदे हर लहान मुलांच्या व्हिडिओ आपल्याला पाहिजे आहेत, त्याच्यासाठी भरपूर लोकांचे व्हिडिओ आलेले आहेत. खरंच मस्त वाटते का आपला हा जो प्रोग्राम आहे तो खूप छान होणार आहे, सुंदर होणार आहे. सर्व लहान मुलांच्या मुखातून नर्मदे हर, श्री विठ्ठल, नर्मदे हर, जीवनभर असे शब्द ऐकून खूप आनंद होतोय. खूप खूप छान, मस्त चाललंय आपलं, चालू दे. चला खाली उतरूयात आता नदीवर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. हा सूर्यनारायण भगवान लट लखलखीत आलेले आहेत. आणि हे जे आपण नदी क्रॉस करतोय ती आहे ओरसंग नदी. बघा आपल्याला किती लांब यावं लागलं. हे आहे ना, हे इथं आपण थांबलो, झोपलो होता. इथून आपल्याला असं फिरून यावं लागलं या रोडला, ही नदी क्रॉस करण्यासाठी. आणि ही नदी क्रॉस करून पुन्हा आपल्याला तिकडंच जायचं त्या कोपऱ्यात, कारण की नर्मदा मैया तिथं आहे. चला एवढी नदी क्रॉस करूयात आणि नर्मदा मैयाच्या दिशेने जाऊया. श्री विठ्ठल, नर्मदे हर. पुन्हा एकदा सर्वांना सुप्रभात, <laughs> सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. मग मंडळी कसं वाटतंय आज? बघता बघता अडतीसावा दिवस, दोन दिवसात चाळीस होतील. वा, असं वाटलं नव्हतं का एवढे दिवस आपण व्यवस्थित चालू. मस्त नर्मदा मैयाची कृपा, माझ्या पांडुरंगाची कृपा, माऊलींची, तुकोबाराची, सकळ संतांची कृपा असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा न होता सुखरूप आपला प्रवास सुरू आहे सर्व संतांच्या मार्गदर्शनाखाली. आणि तसं पण वा, मैया चालवून घेते प्रत्येकाला इथं. आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचा प्रोत्साहन जो मला येत आहे त्याने अजून स्फूर्ती येते आपल्याला चालण्याकरता. चला चालूयात. नर्मदे हर, श्री विठ्ठल. आपला प्रोग्राम चालू राहू द्या लहान मुलांचा. कुबेरधाम. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर. कुबेर भंडारी कुबेर धामला आलेलो आहोत आपण. चला आज जाऊया. नर्मदा मैया आणि त्याच्या किनाऱ्यावर कुबेर भंडारी शिवालय. कुबेर भंडारी. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल, रामकृष्ण. महाकाली मंदिर आणि खाली घाट. कुबेर भंडारी चाय नाश्ता.
चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. कुबेर भंडारीचं दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर. आता आपण बाहेर निघूयात, नंतर बोलूया, कारण की बाहेर आम्हाला रस्ता विचारावा लागणार आहे. श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, आपण नर्मदा परिक्रमावासियांना जेव्हा कुबेर भंडारीवरून पुढं निघता तेव्हा असं बोर्ड लिहिलेलं आहे, खाली तटावरून जाण्याचा मार्ग आहे, तरी खाली उतरावं नर्मदा परिक्रमावासियांनी. रोडनी जाऊ शकतात, काही असं काही इश्यू नाही, ज्यांना जसं जमल तसं. तर आम्ही तर बाबा खाली उतरलेलो आहोत तटावरून जाण्यासाठी. चला तटा तट मार्गाने चालूया. श्री विठ्ठल नर्मदे हर. हा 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 मंडळी, अतिशय सुंदर असं रोड आला का दिल गदगद गदगद होतं. वा, कसं वाटतंय? खतरनाक. एक फोटो. चलो, खूप सुंदर गुफा. वा, झाडीने बनलेली गुफा. अच्छा गावात पाय, सॉरी. किती सुंदर आहे, किती सुंदर आहे, मनमोहक. अद्भुत, खूप छान. नर्मदे हर. वा, असं आलं का लय आनंद होतो महाराज. थोडं थकायला पण होता चढण आल्यावर, पण हे असं बघून पुन्हा आनंद होता. चला.
श्री विठ्ठल नर्मदे हर. हे बघा, दिव्य पावन चातुर्मास, श्री श्री एक हजार आठ श्री रामानंदजी महाराज. आता सांगतो तुम्हाला काय आहे ते, कल्पना तर आलीच असेल तुम्हाला. तर मंडळी, विषय असा आहे तो का ज्यांच्या मोठ्या परिक्रमा आहेत, एक वर्षाची किंवा तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस, ते असे मंडळी मंडळी आहेत जे परिक्रमा करतायत, अशी लोकं आहेत ना, हे असे आता आश्रम पकडून घेतील. हो, कारण की चातुर्मास त्यांना करावाच लागतोय. कमसे कम तीन वर्षावाल्यांना तर तीन किंवा चार चातुर्मास करावं लागतात आणि एक वर्षावाल्याला एकाच चातुर्मास पण भरपूर झाला किंवा तो चातुर्मास करत नाही, नाही करावंच लागतं, कारण की तेव्हा अन्नछत्र पूर्णपणे बंद होऊन जातं. चातुर्मासामध्ये अन्नछत्र चालत नाही, कोणी चालतही नाही. त्याच्यामुळं चातुर्मासामध्ये कोणीही परिक्रमावासी चालत नाही, मग ते एक वर्षावाला असो किंवा दोन वर्षावाला किंवा तीन वर्षे तीन महिने तेरा दिवस. मग अशा लोकांसाठी, असे साधक मंडळी जे आहेत अशांसाठी हे असे आश्रम असतात, चातुर्मास आश्रम. मग असे मंडळी या चातुर्मास आश्रममध्ये येऊन राहू शकतात चार चार महिने आणि चार महिने नर्मदा मैयाचं नाम जप, भरपूर काही सेवा आश्रमाची करू शकतात. त्याच्यामुळं असे आश्रम असतात चार महिन्याचे. आणि आपले सत्यनारायण दासजी, त्यानंतर आता आपले ते एक कन्नडी साधू बाबा आपल्यासोबत होते ते, म्हणजे असे मंडळी चातुर्मास करतात आणि आपल्याला मागे पुढे त्यांना सोडावं लागतं. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. वा, श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, किती सुंदर सुंदर दृश्य. आता ही छोटीशी नदी आपल्याला क्रॉस करायची आहे, पण त्याच्यावरती छोटासा बंधारासुद्धा आहे. इथून ही वाहत गेलेली आहे. सुंदर, ही सुद्धा नर्मदा मैयासाठी झाली आहे. आपला असा मार्ग आहे बघा, असं इथून वरून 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 जायचं आपल्याला. सुंदर, अतिसुंदर, खूप छान. वा, मजा आली बघून. चला, नर्मदे हर. ठीक है, आपको जो चाहिए उधर से एक एक तोड़ लो. दे दो आंटी इनको एक एक, पाँच पाँच वाला दे दो सबको, दे दो एक एक दे दो. वो दोनों को बुलाओ और नर्मदे हर बोलो इधर आके सब लोग वापस.
नर्मदे हर, सबको दे दो. नर्मदे हर. ले लिया? हाँ ठीक है, एक एक ले लो, सबको एक एक ले लो. नर्मदे हर. ले ले बेटा उधर से एक. हाँ ले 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 ले, हाँ ले, तीन ले.
एक
<clears throat> ले ले. बोलो नर्मदे हर. चलो चलो चलो, चला चला. खूप छान आनंद मंडळी. नर्मदे हर. मस्त बसलेलं आहे आपण. या दिदीने आपल्याला खूप थंड पाणी आणून दिलं रात्रीचं, म्हणजे ते आपोआप थंड होतं ना बाटलीत पाणी, खूप गार लागलं, मस्त थंड पाणी होतं. चला थोडा वेळ बसूया, मग निघूया. नर्मदे हर, नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आपण पोचलो आहोत तिलकवाडा. तिलकवाडा ही या परिक्रमेतली बरीच मोठी सिटी दाखवली जाते. तिलकवाड्याला आलो म्हणजे बरंच काही सिटी आहे चांगली. आणि चला आता मस्तपैकी आश्रम शोधूयात. एकाला ॲड्रेस विचारला आहे आश्रमाचा, तर तिलकवाड्याच्या पोलीस स्टेशनजवळच आश्रम आहे. चला जाऊया. नर्मदे घुसतात. श्री मारुतीराम श्री सीताराम अन्नक्षेत्र. नर्मदा परिक्रमावासियांना राहण्याची पण सोय, खाण्याची पण सोय. चला नर्मदे हर. नर्मदा परिक्रमावासियांसाठी पायाची थेरपी. मी पण बसू करा धनंजय, मी बी बेसू <laughs> नको राहू दे. खूप छान. नर्मदा नर्मदे हर हा आश्रम आहे. या आश्रममध्ये सर्वांना जेवणाची व्यवस्था वगैरे केली जाते. वा, आपण महाराष्ट्रातले दिसता.
नर्मदे हर. हा, मुंबई.
कुठून?
मुंबई, मालाड.
मी नवी मी नवी मुंबई, वाशी.
अच्छा, हो, हा.
बरं, तुम्ही इथं कसं काय?
हो, नर्मदा जयंती होती ना, तेव्हा आलो नर्मदा जयंतीला.
हां, तेव्हापासून इथं सेवा करताय.
हा, सव्वीस जानेवारीला.
वा, खूप छान.
हम्म.
कोण आपल्या इकडले भरपूर आले?
हा, खूप जण संपूर्ण भरलेलं गेले सर्व, त्याच दिवशी निघून गेले.
हां, आता
नर्मदा जयंतीच्या दिवशी संपली, सगळे गेले निघून.
तुम्ही आता कधीपर्यंत इथं आहात?
आता ब- इकडे सेवा करतात ना, म्हणजे इकडचेच केअरटेकर, ते गावी गेले आहेत, ते आल्यावरती आम्ही निघणार, म्हणजे तीन दिवसांनी येतील, तीन चार दिवसांनी.
हां हां, अच्छा. वा वा, खूप छान. म्हणजे तुम्ही आहेत म्हणून आम्हाला सेवा भेटली.
हां, तोपर्यंत बनवूया ते.
<laughs> खूप छान.
हम्म. मग आम्ही मुंबईला जाणार.
वा, कधी आता भेटूया मग. मीच नवी मुंबईचाच आहे.
अच्छा, कुठे ते?
हो, वाशीमध्ये, वाशीमध्ये प्रॉपर.
वाशी जवळ आहे स्टेशनपासून?
हो, जवळ आहे स्टेशनपासून.
हां, चालेल.
वा, खूप छान मंडळी.
आम्ही मालाड.
मस्त आश्रम आहे. आश्रम पण खूप छान आहे, शांती आहे आश्रमात.
हम्म. एकदम शांती आहे ना, एकदम शांत.
ते खूप सेवा करतात जे गेले ते गोविंद म्हणून.
गोविंद म्हणून.
गोविंद आणि त्याची मिसेस दोघंही.
हो,
लग्न आहे त्याच्या गावी ना, तर तिकडे गेलेत.
अच्छा अच्छा. कुठले ते?
अं, ते कवाटचे, म्हणजे इकडचेच आहेत गुजरातचे.
अच्छा अच्छा अच्छा.
पण खरंच खूप त्याच्यासाठी सेवा नाही.
वा वा.
एकदम हसत मुखाने किती पण लोक येऊ तिकडे.
किती बी लोक येऊ द्या.
हा, सगळ्यांना सोडणार नाही, सगळ्यांना जेवून घालणार.
वा, क्या बात आहे. चला नर्मदे हर.
हा, नर्मदे यार.
हा, व्हायब्रेटरचा आनंद.
जबरदस्त व्हायब्रेट चांगलंच आहे होय.
हा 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 हा,
हा हा हा, आता काय नाही वाटत आहे.
लय भारी वाटतंय.
वा.
आ कल कल बहती पाप है हरती, भक्त हृदय को दी है शांति. तेरी महिमा परंपार, तू ही जननी तू ही माँ. तेरी महिमा परंपार, तू ही जननी तू ही माँ.
किधर है? नहीं. हा हा. श्री विठ्ठल नर्मदे हर. सर्वांना इथं दिसलेले आहे मगर. अरे ये जय छोटी कर.
वही है मैया, वही वही पड़ी है वही टापू में.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आज सुद्धा आपल्याला मैयेचं दर्शन झालेलं आहे. मस्त निवांत ती मगर येऊन बसलेली आहे वरतं मैयेचं वाहन. आणि आपल्याला सर्व एकदम भोजन झालेले आहे. बघा श्री वाचा आता गुजरातीमध्ये धाम. धाम मला माहिती आहे, <laughs> मारुती धाम. चला श्री मारुती धाम इथं सर्वांचे भोजन प्रसाद झालेले आहे. आपले सर्व महाराष्ट्रातले मुंबईतले लोक इथे सेवा करायला होती. नर्मदा मैयाचं काय स्वरूप आहे आणि कशी वाहत गेली बघा, किती सुंदर दिसते. चला निघूया थोड्या टायमात. श्री विठ्ठल नर्मदे हर. हा जो धाम आहे जिथं आपण जेवलो हे तर एक मारुतीरायांची मूर्ती. इस मारुति मूर्ति की स्थापना छत्रपति शिवाजी महाराज के गुरु श्री समर्थ रामदास स्वामी जी ने की थी, जिन्होंने भारत भारत भर में एकशे अकरा मारुती स्थापित किए थे. वा, क्या बात आहे. त्याच्यातला हा एक तिलकवाड्याचा मारुतीराय. चला बघूया, चला मारुतीरायांचं दर्शन घेऊया. क्या बात है, मारुती नंदन, खूप छान. नर्मदे हर. श्री रामेश्वर महादेव, नर्मदे हर. इथं नंदीला कपडे खूप भारी घालतात, एक नंबर कपडे घालतात नंदीला. चला तर आपल्या या महाराष्ट्राचा इतिहास आहे इथं, खूप छान मजा आली इथं. आणि बाबा या, तुमचा फोटो काढतो. बाबांची पुन्हा आम्हाला भेट झालेली आहे. नर्मदे हर बाबा. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आपली दुपारची भोजन प्रसादी आणि विश्रांती झालेली आहे. आता निघूयात पुढं. आज आपल्याला जायचं आहे गरुडेश्वर आणि गरुडेश्वरलाच आपल्याला विसावा करायचा आहे. इथून जास्त नाही आता गरुडेश्वर, फक्त आणि फक्त अकरा किलोमीटर आहे की आपण दोन तीन तासात हमखास पार करू हमखास. मस्तपैकी गरुडेश्वरला जाऊन थांबूयात. चला, तोपर्यंत पुढं पुढं भेटूयात. श्री विठ्ठल, नर्मदे हर. सगळी घरं अजून कशी एकदम जुन्यातली आहेत, सुपर. जुने वाडे थोडे. गॅलरी व गॅलरी. श्री द्वारकाधीश मंदिर बंद आहे. अरे बापरे, जबरदस्त. खूप जुन्या वाड्या थोड्या आहेत. हे दरवाजे बघा, कम से कम सात का आठ फालक्याचा दरवाजा आहे. हे बघा दरवाजे, पाच पाच, सहा सहा, आठ आठ फालक्यांचे दरवाजे. हा, हे बघा.
हाँ, सब पुराना मकान है, देख के बहुत मजा आया.
हाँ, पुराना है सब.
हाँ, खरंच खूप सुंदर, खूप सुंदर. तो बोलते पुराणा, पण त्या टायमाची ही श्रीमंती आहे, कारण की असे घर सर्वांचेच नव्हते, हे श्रीमंतांचेच घर होते पूर्वी असे. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर, नर्मदे हर. इथून कोणतरी आवाज देतं नर्मदे हर, तर दिसत नाही. नर्मदे हर. चला, नमस्कार. बऱ्याच वेळात तुम्हाला भेटायला आलोय. हा, आज खरंच वातावरण खूप व्यवस्थित होता. आज जास्त आपल्याला गरमी लागली नाही, असंच वातावरण पाहिजे रोज. आणि चला आपण गरुडेश्वरच्या जास्त नाही, एक फक्त आणि फक्त चारच किलोमीटर आपण अंतरावर गरुडेश्वर आहे. म्हणजे जेमतेम एक तास पकडा, एक तासात आपण गरुडेश्वर इथं पोचणारच आहोत, काही हरकत नाही. चला मंडळी, भरपूर लोक आपल्याला फार प्रेम देतात बरं का, आपले व्हिडिओ बघतात, त्यांना एवढे व्हिडिओ आवडतात का त्यांना वा काय काहीच सांगणार नाही. बरीच लोक अशी आहेत जे आपल्याला व्हिडिओ बघून फार प्रेम देतात आणि खरंच धन्यवाद फार फार तुमचं सर्वांचं. तुम्ही लोक एवढे आम्हाला सपोर्ट करता, त्यांनी तुमच्यामुळंच आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी आमच्याकडं मग स्फूर्ती येते. धन्यवाद. विठ्ठल नर्मदे हर. आता आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत, हनुमंत मंदिर आणि रवितीर्थ महादेव. रवितीर्थ महादेव म्हणजे ही सूर्यदेवाची तपस्थळी. हे महादेवाचं मंदिर सूर्यदेवतांनी स्थापन केलेलं आहे. याला बोलतात सूर्य तपस्थळी वेदमाता मंदिर, रवितीर्थ महादेव. खूप सुंदर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी बघा, तुम्हाला आठवते का हा मंदिर? ह्या मंदिराला आपण गेलतो बाहेर, तुटलेला महादेवाचं मंदिर नाही का, आठवत असेल तर. वा, बडवाणीनंतर इथं आलतो आपण, आपला गोरा कॉलनी नंतर इथं आलतो दुसऱ्या दिवशी सकाळी. खूप सुंदर. चला नर्मदे हर.
शुभ संध्याकाळ. सूर्यनारायण भगवान मागं दिसतंय का तुम्हाला? हा, पावणे सहा, साडेसहा, साडेपाच, साडेपाच वाजले आणि जास्त नाही, आता दोनच किलोमीटर राहिले, पोचूयात आपण गरुडेश्वरला. श्री विठ्ठल नर्मदे हर. सुंदर रस्ता. नमस्कार माझा श्री सद्गुरू ज्ञानेश्वरासी. खूप सुंदर. श्री विठ्ठल नर्मदे हर. हा आहे आजचा आपला आश्रम गरुडेश्वर येथे. खूप सुंदर आश्रम आणि तपोस्थळी श्री कार्तिकेश्वर महादेव, पुराणोक्त श्री कुमारेश्वर तीर्थ. खूप सुंदर अशी जागा आहे. इथं आपण आज रात्रीचा मुक्काम इथं करतोय. चला, हा जास्त काही नाही बोलता, आता बघूया, आता थोड्या वेळात तुम्हाला शुभरात्री करेन. गरुडेश्वर, वाह, किती सुंदर दिसते. चला मंडळी, मग आजचा दिवस खूप सुंदर होता. आज आपण छान प्रवास केलेला आहे बरं का. गरुडेश्वरपर्यंत आज आपल्याला जंगल मार्ग लागले, त्याही व्यतिरिक्त म्हणजे तट तट परि तटमार्ग लागला, बरंच आतला बाहेरला आतला बाहेरला. आता असंच होणार आहे, कधी आतून कधी बाहेरून. तरी मस्त सु आजचा सुंदर प्रवास झालेला आहे आपला गरुडेश्वरपर्यंत. आज तिलकवाड्यावरून निघालेलो आपण. तिलकवाडा ते गरुडेश्वर लगभग तीस ते पस्तीस किलोमीटरचा आपण रस्ता केलेला आहे. चला तर शुभरात्री पुन्हा आज तुम्हा सर्वांना. उद्या भेटूयात. आणि आपण जे कार्य दिलेले आहे लहान पोरांना ते कार्य मात्र पूर्ण करा. चला लवकरात लवकर. श्री विठ्ठल नर्मदे हर. शुभरात्री.